आज आपण बघणार आहोत इन्स्टंट 15 मिनिटांमध्येच तयार होते अगदी कमी साहित्यामध्ये. घरच्या घरी खावीशी वाटली ना अशी गोड रसरशीत कुरकुरीत 1 कप मैद्यामध्ये jalebi recipe बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाक तयार करून घेणार आहोत. गॅसवर मी इथे पातेलं ठेवलेलं आहे. 2 कप इतकी साखर टाकायची आहे आणि 2 कप साखरला 1.5 कप इतकं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला ही साखर छान अशी वितळून घ्यायची आहे. आपल्याला याचा एक तारी पाक तयार करायचा नाहीये, चिकट होईपर्यंतच हा पाक तयार करायचा आहे. पाकाला उकळी येईपर्यंत आपण इथे जिलेबीचं पीठ भिजून घेणार आहोत. इथं पातेलं घेतलेलं आहे आणि 1.5 कप इतकं मी इथे मैदा घेतलेला आहे, तो मी आधीच चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं, छोटा अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायचे आहे, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे चिमूटभर मीठ टाकायचं आणि 1 कप इतकं आपण ह्यामध्ये पाणी टाकणार आहोत. सुरुवातीला मी थोडं कमी टाकलं आणि आपल्याला हे एकसारखं आपल्याला भिजून घ्यायचं आहे. छान त्यामध्ये तूपही वितळलं पाहिजे. संपूर्ण पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि एकसारखं फेटून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये अजिबात गिठोळ्या ठेवायच्या नाहीये. अजून त्यामध्ये मी अर्धा कप इतकं पाणी टाकून घेणार आहे. 1.5 कप मैद्याला 1.5 कप इतकंच पाणी लागणार आहे. अगदी 1-2 चमचे कमी जास्त लागू शकतो. मी हे एकसारखं फेटून पीठ आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. जास्त पातळही करू नका. पीठ मी इथे छान असं एकसारखं फेटून घेत आहे ह्या पद्धतीने. ह्यामध्ये कोणी दही पण टाकतं, मी इथे दही टाकलेलं नाहीये. पीठ आपलं छान असं फेटून झालेलं आहे, तयार झालेलं आहे. पाक चेक करूया. 6 ते 7 मिनटं झालेली आहे. कमी गॅसवर पाक आपला छान असा चिकट झालेला आहे. केशरी कलर टाकत आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपला इथे अगदी 1 मिनिटभर पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तयार झालेला आहे जिलेबीसाठी पाक. हा पाक आपल्याला जास्त घट्ट होऊ द्यायचा नाही आहे किंवा साखर बनवून घ्यायची नाही आहे. अगदी चिकट झाला ना तर गॅस बंद करायचा. तुम्हाला मी इथे बोटाने दाखवते, छान चिकट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. पीठही आपलं छान असं भिजलेलं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. मी इथे अर्धा चमचा इनो टाकत आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि छान फेटून घ्यायचं आहे, कारण आपण ही jalebi इन्स्टंट करणार आहोत, त्यासाठी इनो टाकायचा आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता इनो टाकल्यानंतर पीठ आपलं छान असं फर्मंट झालेलं आहे, छान फसफसायला लागलेलं आहे. बघू शकता यामुळे jalebi आपली छान अशी कुरकुरीत आणि मस्त तयार होते, रसरशीत तयार होते. मी ते एकसारखं फिरून पीठ आपलं छान भिजवून घेतलेलं आहे. दुधाचं इथं पाऊच घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कवर घेऊ शकता. त्याला मी वरतून असं कापून घेतलं आणि त्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही दुसरी प्लास्टिकचं कवर घेतलं तरीही चालतं. जेवढं बसेल तेवढं त्यामध्ये मी पीठ टाकून घेत आहे. मिठाची जी पुडी येते ना त्याचं कवर घेतलं तरीही चालतं. मी खालून त्याला कापलेलं नाही आहे, आधी वरतून कापून त्यामध्ये पीठ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, जेवढं बसेल तितकं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये पीठ टाकून घेतलं आणि छान त्याला असं गोल गोल करून पिळून घ्यायचं आहे. एकसारखं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि कैचीने छोटंसं आपल्याला त्याला कापून घ्यायचं आहे. मी थोडंसं इथे कापून घेतलेलं आहे. पॅनमध्ये तेल छान मध्यम असं गरम केलेलं आहे, जास्तही गरम करू नका. ही मध्यम आचेवरच jalebi आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे आणि त्यावर आपण अशा छान गोल गोल आकाराच्या जिलेब्या आपण करून घेणार आहोत. माझ्याकडून इथे छोटे छोटे झालेले आहे, मी छोटे छोटेच तयार केलेले आहे आणि कमी गॅसवरच ह्या छान गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. मस्त कुरकुरीत तयार होतात. याला गॅस अजिबात फुल लागत नाही, अगदी कमी गॅसवरच तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात या पद्धतीने. खालची बाजू छान तळलेली आहे, आपण याला दुसरी बाजू तळून घेऊया. बघू शकता मस्त सोनेरी कलर आलेला आहे, छान तळलेले आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच तळतात. तळलेली jalebi आपण काढून घेऊया. तेल छान निथळून घ्यायचं आहे. jalebi तळण्यासाठी पसरट कढई घ्यायची, म्हणजे छान तळल्या जातात आणि jalebi छान सोडल्या जाते त्यामध्ये. तळलेले jalebi आपण तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
सर्व jalebi मी अशाच तयार करून घेणार आहे. काढून घेतलेल्या जिलेब्या कोमट कोमट पाकामध्ये टाकून घ्यायच्या. अगदी 1 सेकंद 2 सेकंद ठेवायच्या आणि लगेचच काढून घ्यायच्या. तुम्हाला जितक्या रसरशीत हव्या असतील त्या पद्धतीने jalebi त्यामध्ये ठेवायची आणि काढून घ्यायची. 1-2 सेकंद झालेले आहेत, लगेचच आपण ह्या जिलेब्या काढून घेऊया. मी आता प्लेटमध्ये काढत आहे, त्यानंतर एखाद्या जाळीवर काढायच्या म्हणजे पाक त्यामध्ये निथरला जातो. आत्ताच बघू शकता मस्त अशी रसरशीत jalebi तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व जिलेब्या करून घेणार आहे. छान पाक निथरून घ्यायचा आणि मग काढायच्या आणि त्यानंतर जाळीवर आपण ह्या जिलेब्या काढणार आहोत. मी ते सर्व जिलेब्या जाळीवर काढून घेतल्या. इतक्या जिलेब्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा गरमागरम एका कपामध्ये instant jalebi तयार झालेली आहे. आजची recipe आवडली असेल तर JyotisKitchen चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आजची recipe आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि हो, आजचा व्हिडिओ कुठून बघत आहात तेही कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.